The new English school Chandgad आज या ठिकाणी आनंदाई शनिवार या उपक्रमांतर्गत चुलीवरच्या भाकरी हा उपक्रम राबवला गेलेला आहे. आणि आपण बघूया, आठवीच्या मुली इकडे आहेत आणि त्या भाकरी बनवत आहेत. सृष्टी गावडे, तुला कसं वाटलं हा चुलीवरचा भाकरी बनवण्याचा उपक्रम?
मला आज भाकरी बनवताना खूप त्रास झाला आणि माझी आई मला रोज कशा भाकऱ्या करून देते हा माझा विचार सारखा डोक्यात येत होता आणि मला आज खूप त्रास झाला आणि मला खूप रडायला आलं.
तेजस्विनी पण आहे, बघूया, आठवीची विद्यार्थिनी, तिने सुद्धा इथं चुलीवर भाकरी भाजलेल्या आहेत. तिला काय वाटतं बघूया आपण.
मला आई कशी भाकऱ्या करते मला आठवण यायला.
त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं की दररोज आपली आई कशा पद्धतीनं भाकरी भाजत असेल. आज त्यांनी हा अनुभव घेतला आणि खऱ्या अर्थानं आईचं प्रेम, आईचं कष्ट त्यांना जाणवलेलं आहे. खेडूस, आकाश न्यूज, चंदगड.
दररोज पहाटे उठून घरातील प्रत्येकाच्या पोटाची काळजी घेणारी, स्वतःच्या थकव्याकडे दुर्लक्ष करून आपल्यासाठी प्रेमाने भाकरी करणारी मायेची सावली, ही जाणीव विद्यार्थ्यांच्या मनात खोलवर रुजावी, आईच्या रोजच्या कष्टांचा प्रत्यक्ष अनुभव यावा या भावनेतून the new English school Chandgad येथे आनंदाई शनिवार उपक्रमांतर्गत चुलीवरच्या भाकरी हा अत्यंत हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यात आला. अनुभवातून उमललेली संवेदना, भाकरी करताना येणारा त्रास, धुरात उभं राहण्याची कसरत या सगळ्यातून विद्यार्थ्यांना आईच्या त्यागाची खरी किंमत कळाली. चुलीवरच्या भाकरी हा उपक्रमातून विद्यार्थ्यांनी केवळ भाकरी नाही, तर आईच्या कष्टांची जाणीव, कृतज्ञतेचा भाव आणि माणुसकीचा खरा अर्थ शिकून घेतला. असा हा उपक्रम आईच्या प्रेमाला शब्द देणारा आणि विद्यार्थ्यांच्या मनात आयुष्यभर राहणारा ठरला. The new English school Chandgad ही शाळा फक्त शिकवण देत नाही, तर माणूस घडवते, भावना शिकते आणि संस्कार रुजवते.